मी पाहतोय की कालपासून जे काही विविध प्रकारचे निवेदनं प्राप्त होत आहे त्या अनुषंगाने आवरे तालुका शहापूर येथील भात शेतीचं जे काही नुकसान झालेले प्लॉट आहेत त्या प्लॉटची पाहणी करण्यासाठी आमची सर्व प्रशासकीय यंत्रणा, मंडळ अधिकारी, आमचे तलाठी, ग्रामसेवक यांच्या समवेत आता मी या ठिकाणी आठ ते दहा प्लॉटची त्या ठिकाणी पाहणी केलेली आहे आणि त्यानुसार जे काही प्लॉटचं नुकसान झालेलं आहे, जे काही अवकाळी पाऊस आल्यामुळे जो काही भात काढणी करून शेतात ठेवलेला होता तो वल्ला झालेला आहे आणि त्यामुळे नु-, नुकसान झालेलं आहे. तर मी एवढंच सांगेल की आज आम्ही सर्व आमची जी ग्रामस्तरीय यंत्रणा आहे त्यामध्ये तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, कृषी सहाय्यक असेल, त्यांना आम्ही त्या ठिकाणी पंचनामे करण्याचे निर्देश दिलेले आहेत आणि पंचनाम्यानुसार मदतीसाठी शासनाकडे त्याचा प्रस्ताव त्या ठिकाणी दाखल करण्यात येईल.
एकंदर साधारण काय नुकसान झालंय, किती हेक्टरवर भात होता, अ, कसं सांगा?
आता आपण जर प्राथमिक जर अंदाज पाहिला तर शहापूर तालुक्यात साधारणतः एक पंधरा हजार हेक्टर हे भाताच्या लागवडीखालील असणारं क्षेत्र आहे. तर त्यानुसार पहिल्या टप्प्यात आपण सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणात जो काही पाऊस झाला त्यामध्ये एक तीन हजार शंभर हेक्टर ब-, भाताचं त्या ठिकाणी नुकसान झालं होतं. आज आम्ही आता दोन दिवसापासून येणारा पाऊस आहे, त्या पावसामुळे प्राथमिक रिपोर्ट त्या ठिकाणी जमा करायचं काम चालू आहे. निश्चित एक ते दोन दिवसामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये नुकसानीचा आकडा समोर येईल.
एक साधारणपणे अ, पंच्याऐंशी रुपये काहीतरी मदत मिळते, हा एक अ,
नाही, असं कोणत्याही प्रकारचं नाहीये. त्या ठिकाणी ती जी रक्कम सांगितली जाते ती गुंठ्यावर सांगितली जाते, परंतु जे काही शासनाचे निर्देश आहेत त्या निर्देशाप्रमाणे त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाते आणि त्याप्रमाणेच कारवाई केली जाते.
अ, पंचनामे करण्यासाठी उशीर का होतोय, काय अडचणी येत आहेत?
का आता कालपासून आपण पाहतोय, कालपर्यंत पाऊस त्या ठिकाणी होता, आज पाऊस थांबलेला आहे आणि आज आपण पाहतोय सकाळपासून सगळ्या ठिकाणी तिन्ही यंत्रणा त्या ठिकाणी सामूहिक पंचनामे करण्यासाठी आम्ही पाठवलेले आहेत आणि येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व पंचनामे त्या ठिकाणी पूर्ण होतील.
साहेब, काही शेतकऱ्यांच्या खात्यातही रक्कम जमा केली गेली आहे, परंतु येथील जे आता शेतकरी यांना अजून अ, मिळाली नाही. कोण कोणते शेतकरी कुठली जमा झाली?
आ-, आता जे काही सप्टेंबरमध्ये नुकसान झालं तर त्याच आपल्याकडे साधारणतः एक अकरा हजार तीनशे नऊ शेतकरी जे होते त्यांचं नुकसान झालं, तर त्याप्रमाणे आपण त्या याद्या जमा केलेल्या आहेत आणि जे काही उर्वरित नऊशे शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये थोड्या ई के वाय सी असेल किंवा आधार कार्ड असेल, अकाउंट नंबर याच्या अडचणी येत होता, ते वगळता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी पैसे जमा होते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.